New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी इचलकरंजीतील CCTV कॅमेऱ्याचं मोठं सहाय्य मिळत होतं. मात्र विविध कारणांमुळे सध्या यंत्रणा बंद आहे. त्यामुळे बंद असलेली CCTV यंत्रणा कार्यान्वित करण्यासह तिसऱ्या टप्प्याअंतर्गत लवकरच 250 CCTV कॅमेरे बसवण्यास प्रशासकीय मान्यता मिळेल. तसंच जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून दलित वस्ती सुधारणा योजनेतून आणखी 121 CCTV कॅमेरे बसतील, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली आहे. इचलकरंजीत गुन्हेगारीचं प्रमाण वाढल्यानं सेफ सिटी योजनेतून 248 CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. सध्या यापैकी बहुतांश कॅमेरे विविध कारणांमुळे बंद असले तरी गुन्हेगारी रोखण्यासाठी आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी या कॅमेऱ्यांचं मोठं सहाय्य मिळत होतं. अयोध्यानगरमधील बंगल्याचे कुलूप तोडून चोरीचा छडा लावण्यासाठीही या कॅमेऱ्यामुळे मदत झाली आहे. एकूणच गुन्हेगारी रोखणं, सुरक्षिततेच्या दृष्टीनं CCTV कॅमेरे बसवणं गरजेचं आहे. त्यामुळे तिसऱ्या टप्प्यात शहरात आणखी 250 कॅमेरे बसवण्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्याला मान्यता मिळाल्यावर आणि जिल्हा नियोजन समितीने दलित वस्ती सुधारणा योजनेतून 121 कॅमेरे बसवण्यास मान्यता दिल्यावर लवकरच शहरात एकूण 171 CCTV camera बसवण्यात येणार असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी सांगितलं. वाढत्या गुन्ह्यांमध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा सहभाग दिसून येत आहे. त्यामुळे रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर आता करडी नजर ठेवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. यावेळी पोलीस उपअधीक्षक विक्रम गायकवाड, निरीक्षक शिवाजी गायकवाड उपस्थित होते.